संदर्भात आमची काँग्रेससोबत बैठक झाली होती काँग्रेसचा घटक पक्ष म्हणून भीमशक्ती सामाजिक संघटना आजपर्यंत काम करत आलेलं आहे ज्या ज्या वेळेस काँग्रेस पक्षाचे मोठमोठे आंदोलन असतात त्यांचे काय निवडणूक का असतात एकदम खंबीरपणे लहान भाऊ म्हणून आम्ही त्यांच्यासोबत उभं राहिलेलो आहोत आणि या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेसचे शहर अध्यक्ष भाई लिडर असतील त्यांच्याशी आमच्या वरिष्ठांनी चर्चा करून आमच्या भीमशक्तीला पाच जागा सोडा म्हणून आम्ही त्यांना प्रस्ताव दिला होता त्यानंतर त्यांनी पाच जागा आम्हाला देईल असं ते म्हणाले पण होते पण त्यानंतर आमच्या दोन तीन बैठका पुन्हा झाल्या त्याच्यामध्ये वारंवार वेगवेगळे विषय निघत होते परंतु आम्हाला त्यांनी आजपर्यंत काही कन्फर्मेशन दिलं नाही की बाबा तुमच्या तुम्हाला एवढं जागा सोडल्या की ही कन्फर्म आहे का ती कन्फर्म आहे त्यामुळे आज आमच्यामध्ये थोडीशी कोंडी झाल्यासारखं मला वाटतंय तर अजून तरी आम्हाला त्याच्या संदर्भात काही माहिती मिळालेली नाही तुमची आता आता वेळ खूप कमी आहे इथून पुढची भूमिका काय तेच सांगतोय की काँग्रेस पक्षाने आतापर्यंत आम्हाला जे सीट द्यायला पाहिजे होते त्यांनी आतापर्यंत डिक्लेअर केले पाहिजे होते एक तर मतदानाची तारीख जवळ आलेली आहे वेळ खूप कमी आहे परंतु त्यांनी ते न कळवल्यामुळे आमची कोंडी झाल्यासारखं मला, मला वाटतंय अगर त्यांनी सोमवारपर्यंत आम्हाला त्यांनी कळवलं नाही तर आम्ही आमच्या आमच्यापर्यंत मार्ग शोधू आम्हाला सामाजिक संघटना आहे आम्ही कोणासोबत जायचं तेवढा आम्ही आमच्या वरिष्ठाशी चर्चा करून आम्ही ते मार्ग घेऊ शकतो आणि तसं आम्हाला दोन तीन ठिकाणून कोण पण आलेलं आहे की तुमची भीमशक्ती सामील संघटना आमच्यासोबत या म्हणून तुम्हाला आम्ही सीट सोडू म्हणून परंतु आमचं प्राथमिक प्राधान्य आमचं काँग्रेसच आहे कारण आम्ही आजपर्यंत काँग्रेसच्या विचारधाराशी जुडलेलो आहे आणि आम्ही काँग्रेससोबतच काम करत आलेलो आहे त्यामुळे आमचे प्राथमिक त्यांनाच आहेत त्यांची आम्ही वाट बघणार आहे सोमवारपर्यंत अगर नाही आलं तर आम्ही आमच्या पद्धतीने दुसरा मार्गावर आणखीन दुसऱ्या कोणत्या पक्षाची आपली युती होऊ शकते का बोलणे चालू सा, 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 याचा, याचा आहे का कारण की आता जसं जर तुम्ही काँग्रेसचं सांगितलं तसं राष्ट्रवादी काँग्रेस जे आहे ते पण जे आहे ते कुणाशी युती करायची याच्या ते आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तिसरी आघाडी पण एक स्थापन झालेली आहे ज्यामध्ये हर्षवर्धन जाधव आहेत दीपक केदारे आहेत असे फार पक्ष आहेत सर सर मी आपल्याला सांगू इच्छितो आता ही काही गोष्ट आज आता जसे उभं जाण्यासारखी नाही परंतु आमच्या वरिष्ठांनी ऑलरेडी बैठक घेतलेल्या आहे दोन तीन पक्षासोबत बैठक घेतलेलापणे त्यांनी त्यांच्याशी तेन संवाद साधलेला आहे म्हणजे त्यांनी स्वतःहून भीमशक्तीला कॉल केला होता की आपल्याला अगर जागा काँग्रेसकडे मिळत नसेल तर आपण आमच्याकडं येऊ शकतात परंतु आमचे नेते मान्य चंद्रकांत हंडोर साहेबचे राज्यसभेचे खासदारही हे एकनिष्ठ काँग्रेसचे आहे त्यामुळे आम्ही प्राथमिक प्राधान्य हे काँग्रेसला देऊ इच्छितो परंतु साहेबांना आम्ही या ज्या विषया कळवला आमच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना आम्ही जर विषय कळवला तर त्यांनी आम्हाला जिल्ह्याच्या लेव्हलला हा मॅटर सॉल्व्ह करायला सांगितलंय म्हणूनच तुम्हाला सांगू इच्छितो की आदर जायचं का नाही जायचं हे आज आम्ही एक परवापर्यंत ठरू त्यांनी आम्हाला कधी कळवलं नाही तर आम्ही परवा आमच्या आम्हाला मार्ग मोकळा आहे कल्याण काळे साहेब खासदार यांच्याशी काही तुमची चर्चा झाली काही कल्याण सन्मान्य कल्याण काळे साहेबांशी मागच आमची चर्चा झाली होती तर त्यांनी आम्हाला करून म्हणून एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दाखवला होता परंतु त्यानंतर आमची काही बैठक झाली नाही आमचे वरिष्ठ त्यांच्याशी संपर्कात आहे आता नक्कीच ते उद्या काहीतरी मार्ग काढतील अशी अपेक्षा आहे आपलं नाव सांगा सर माझं नाव प्रेम चव्हाण भीमशक्ती कामगार कामगारांचा मी प्रदेशाध्यक्ष तथा भीमशक्ती संघटनेचा मराठवाडा युवायकेन नेव्हर